नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आम्ही साक्षात भगवत भावना करतो आणि भगवत भावना केली की त्या ठिकाणी परमात्मा जागृत होतो, हे शास्त्र आहे. फक्त प्रेमाचा प्रवाह हवा. ध्रुवाच्या मनोमय कोशात, ध्रुवाच्या अंतःकरणात भगवंताच्या ज्या दिव्य रूपाचे प्रागट्य झाले होते तेच रूप धारण करून भगवान बाहेर उभे होते. हे साधनेचे विज्ञान आहे. म्हणून प्रभू रामचंद्र येताच शबरीने ओळखले. भगवंताला सांगावे लागले नाही की ही शबरी आहे. जीव कितीही दूर असला तरी अंतःकरणातून ते जोडले गेले असले की पहिल्या भेटीतच ओळख पटते. पहिल्या भेटीतच रामकृष्ण विवेकानंदांना म्हणाले, अरे किती दिवस मी तुझी वाट बघत होतो, कुठे गेला होतास तू? अंतरंग परिचयाला ओळख लागत नाही. तुम्ही आलात, तुम्ही आलात असं म्हणत शबरी प्रभूंकडे धावते. ती त्यांचे दिव्य रूप बघत राहते. रामांच्या जवळ पोचल्यावर सुद्धा ती काही सुद्धा बोलू शकली नाही. भगवंताच्या चरणकमलावर शबरी कोसळली. तिच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तिने प्रभूचरणांना आलिंगन दिले, प्रगाढ मिठी मारली. लक्ष्मण तिला सांगू पाहत होते, जरा दुरून, जरा दुरून. लक्ष्मणाने प्रभूंकडे पाहिले. भगवान भाव विभोर होऊन त्या भिल्लिणीकडे बघत होते. लक्ष्मण चूप झाले. शबरी पुन्हा पुन्हा भगवंतांच्या मुखारविंदाकडे बघते आणि भक्तिभावाने चरणावर मस्तक ठेवते. तिला अजिबात बोलता येत नाही, शब्द विसर्जित झाले. आपली अवस्था प्रेमाने अशी कधी होते का हो? आपल्या घरातील देवापुढे जरा बसा. देव कुठे आहे असा मूर्खपणाचा प्रश्न विचारू नका. तुम्हाला तुमच्या घरातील प्रतिमेत जर देव बघता येत नसेल तर तुमच्याकरता देव कुठेच नाही. आधी घरात बघायला शिका. आजकाल एक धार्मिक किंवा आध्यात्मिक खोडसळपणा वाढलाय. हातचे साधन सोडायचे आणि काहीतरी गूढ दिसले की त्याच्याकडे धावायचे. कुठलेही साधन प्रामाणिकपणे केले तर सिद्धी प्राप्त होते हे लक्षात ठेवा. फाजील चौकशा करू नका. जे हातात आहे तेवढे साधन केले की पुढे काय करावे हे सांगणारा कुणीतरी भेटतोच. आणि आयुष्यात कुणीच भेटले नाही तर अंतःकरणातला राम आपल्याला सांगतो की तुला यानंतर काय करायचे. आपल्या अंतरंगातील परमात्मा सर्वांचा गुरु आहे. भगवान पतंजलींचे सूत्र आहे, सह एष पूर्वेषामपि गुरु कालेनान अवच्छेदात. म्हणून प्रामाणिकपणाने आणि मनापासून आजच साधन सुरू केले पाहिजे, म्हणजे उद्याचे आपोआप समोर येते. आपल्या घरातील देवाकडे एकदा प्रेमाने पहा. आपल्या घरातल्या बालकृष्णाला आपल्या हृदयाशी लावून प्रगाढ आलिंगन द्यावेसे वाटते का? कधी त्या देवाला डोक्यावरती घेऊन नाचावेसे वाटले का? आपण देवपूजा करतो, पण त्या देवामध्ये आपल्याला चांदी दिसते, लाकूड दिसतं, दगड दिसतो, पण देव दिसत नाही.
शबरी के बेर. शबरी भावाकुल झाली आहे. तिने भगवंतांचे दोन्ही हात धरले. मुकाट्याने भगवान चाललेत. शबरी म्हणाली, जरा थांबा, आधी तुमचे पाय धुते. लक्ष्मण बोलणार होते, नको दादा, कधी पाय धुवून घेत नाहीत. पण लक्ष्मणाने पाहिले भगवंत काहीच बोलले नाही. शबरीने भगवंतांचे चरण मनसोक्त धुतले. श्रीरामांनी आढेवेढे घेतले नाहीत. भगवंत कशालाही नाही म्हणत नाहीत. जणू काही भगवंताला आपल्या या प्रेमळ भक्ताच्या आश्रमात आल्यानंतर स्वतःच्या नियमांचा विसर पडला. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, वेडा झाला वेडा झाला देव वेडा झाला. जो भगवंताकरता वेडा होतो भगवंत त्याच्याकरता वेडा होत असतो. केवटाला भगवंतांचे चरण प्रक्षालन करायचे होते तेव्हा भगवंतांनी हो नाही हो नाही म्हणत कितीतरी वेळ घालवला. पण तेच प्रभू शबरीकडून पाय धुवून घेताना काही बोलत नाहीत. वाल्मिकी रामायणात वर्णन आहे की शबरीने दोन्ही हात धरून आसनावरती बसवले. तिने आपल्या सद्गुरूंना देवाची पूजा करताना पाहिले होते. अगदी तशा प्रकारे तिने रामांची पूजा केली आणि भगवंतांनी देखील पूर्ण पूजा करून घेतली. पूजेच्या अंतर्गत देवाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. भगवती शबरीने अतिशय सुंदर गोड गोड फळं देवाला अर्पण केली. शबरीने बोरे दिली असं वर्णन वाल्मिकी रामायणात आहे. पण बोरे म्हणणं चूक देखील नाही, ती आपली म्हणायची पद्धत आहे. एखाद्या माणसाचे घर मोठा बंगला असतो, पण तो बोलावताना म्हणतो, आमच्या गरिबाच्या झोपडीला तुमचे पाय लागू द्यात. प्रत्यक्षात झोपडी नसते, पण झोपडी म्हणायचं असतं. जेवायला श्रीखंडपुरीचा बेत असतो, पण गरिबा घरची चटणी भाकर खा असं म्हणायचं असतं. आलेल्या पाहुण्याला कुणी चटणी भाकरी खायला देत नाही, पण हे विनयाचे शब्द आहे. उत्तम फळे शबरीने आणली होती. एक एक फळ भगवंतापुढे करताना म्हणते, हे जास्त गोड आहे, हे घ्या. लक्ष्मण काही सांगणार, भगवंताला नियम आहेत, कुणीही आणलेलं खायचं नाही. गुहाने आणलेली फळे भगवंतांनी घेतली नव्हती. पण शबरीच्या आश्रमात जणू काही भगवंतांना सगळ्या नियमांचे विस्मरण झाले. असं नाही आहे की भगवंत नाईलाज असतो फळं खातात. ते प्रेमाने अत्यंत आवडीने शबरीने दिलेली फळं खातात. उलट शबरीला म्हणतात, शबरी किती गोड फळं आहेत ग, इतकी गोड फळे कित्येक दिवसात खायला मिळाली नाहीत. केवळ औपचारिकता म्हणून भगवंत फळे गोड आहेत म्हणतात असंही नाही. अनेकदा आपण एखाद्या घरी जेवायला गेलो म्हणजे स्वयंपाक फार छान झाला असं म्हणतो. त्या गृहिणीला देखील जेवणाराने आपल्या पदार्थाची स्तुती करावी असं वाटत असतं. येथे भगवंत औपचारिकता पाळत नाही. गोस्वामींनी एक प्रसंग वर्णन केला आहे. अयोध्येत राज्याभिषेक झाल्यावर भगवंत स्वयं अनेक मंत्र्यांच्या घरी मेजवानी करता गेले.
सोबत लक्ष्मण देखील असे. अयोध्या राजधानी आहे, सगळे लोक संपन्न आहेत. त्या अत्यंत संपन्न राजधानीतल्या मंत्र्यांच्या घरी भगवंतांची मेजवानी आहे. भगवंत सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतात, पण जवळ बसलेल्या लक्ष्मणाला म्हणतात, शबरीची बोरे किती गोड होती. याचा अर्थ भगवंत केवळ औपचारिकता म्हणून शबरीच्या बोरांची स्तुती करत नव्हतेच. शबरीच्या बोरांमध्ये असं काय होतं? शबरी काही तज्ज्ञ बागायतदार नव्हती. तिने काही विदेशी देशी बी बियाणं आणलं नव्हतं किंवा झाडांना वेगळी खतं पण घातली नव्हती. शबरीच्या बोरांना आलेला गोडवा कशाचा होता? त्यात एकाच गोष्टीचा गोडवा होता. शबरी अत्यंत उत्सुकतेने, भावभावनेने संपृक्त होऊन एक एक फळ भगवंतांच्या हातात देत होती. शबरींच्या नेत्रातून वाहणारा भाव, शबरीच्या शब्दाशब्दातून ओसंडणारा प्रेमभाव याची ती गोडी होती. गोस्वामी म्हणतात, राम ही केवल प्रेम पियारा, जानी लेऊ जो जान निहारा. हात जोडून शबरी भगवंताच्या पुढे उभी आहे. शबरीला सांगितलेली नवधा भक्ती. शबरी भगवंतांना म्हणते, देवा मी तुमची स्तुती कशी करू? तुमच्याशी कसं बोलावं हे मला कळत नाही, मला काही ज्ञान नाही. आधीच मी पडले बाई माणूस, त्यातून जातीने भिल्ल, अधम जातीत जन्माला आलेली, माझे शिक्षण नाही, मला काही कळत नाही, जगात माझ्यासारखं वेडं कुणी नाही. तुम्ही आलात ही माझ्यावर अत्यंत कृपा आहे. भगवंत म्हणाले, शबरी तू जवळ येऊन बस, तुला भक्ती ठाऊक आहे का? मी कोणाची जात बघत नाही, कुणाचा संप्रदाय बघत नाही, कुणाची संपत्ती बघत नाही, कुणाचं रूपही बघत नाही, कुणाचा प्रभाव बघत नाही, कुणाची विद्वत्ता पाहत नाही. जगात एकच नातं मला कळतं शबरी, ते म्हणजे प्रेमाचं नातं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, येथ भक्ती एक मी जाणे, तेथ सान थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. केवळ भक्तीने माझी प्राप्ती होते, दुसरं काही करायला नको. भक्तीमध्ये प्रगाढ प्रेम प्रमाण आहे, जाती अप्रमाण आहे. शबरी, तुला भक्तीचे 9 प्रकार ठाऊक आहेत का? मी सांगतो. या ठिकाणी एक लक्षात घ्या, जोपर्यंत कुणी विचारत नाही त्याला काही सांगायचं नाही. हा अध्यात्मशास्त्रातला नियम आहे. देवहूती मातेने स्वतः जिज्ञासा व्यक्त केल्यावर भगवान कपिल महामुनींनी उपदेश केलेला नाही आहे. अर्जुन शरण आला, त्याने अनेक प्रश्न विचारले, म्हणून भगवंतांनी त्याला गीतेचा उपदेश केला. पण भगवंताने या ठिकाणी शबरीसाठी नियम देखील मोडला. या ठिकाणी भगवान तिला नवविधा भक्तीचा उपदेश करीत आहेत. मुळातला हा उपदेश अध्यात्म रामायणातला आहे. गोस्वामी तुलसीदासांनी या ठिकाणी त्याचा शब्दशः अनुवाद केला आहे. असे गोस्वामीजींनी अनेक ठिकाणी केले आहे. रामचंद्रांच्या मुखातून नवविधा भक्ती सांगताना गोस्वामी म्हणतात, प्रथम भगती संतन कर संगा, दुसरी रतिमम कथा प्रसंगा, गुरपद पंकज सेवा तिसरी भगती अमान, चौथी भगती मम गुणगन अकरही कपट तजिगान, मंत्र जाप मम दृढ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकासा, छटदम सील बिरती बहुकर्मा, निरत निरंतर सज्जन धर्मा. सातौ सममोही मय जग देखा, मोते संत अधिक करी लेखा. आठौ जथालाभ संतोषा, सपने हूँ नहीं देखई परदोषा. नवम सरल सब छन सरलहीना, मम भरोस हिय हर्ष न दीना. भगवंताने पहिली भक्ती सांगितली सत्संगती. जोपर्यंत सत्संगती नाही तोपर्यंत भगवंताच्या भक्तीची वस्तुतः प्राप्तीच नाही. याबद्दल सर्व शास्त्रकारांचे एकमत आहे. देवर्षी नारदांचे सूत्र आहे, मुख्यतस्तु महत्कृपयैव. गोस्वामीजी म्हणतात, भगती तात अनुपम सुखमूला, मिलई जो संत होई अनुकूला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. सकळ संत एकच गोष्ट सांगतात, ती म्हणजे संत संगती सत्संगती. पुस्तकांचा अभ्यास करून भक्ती प्राप्त होत नसते. आपल्याला मनाला येईल तशा क्रिया करून भक्ती प्राप्त होत नाही. त्यासाठी एखाद्या संतांची संगती हवी. एखाद्या संताने अत्यंत कृपेने आपल्याकडे बघणे हा भक्तिप्राप्तीचा अमोघ उपाय आहे. भक्ती हे भावांचे संक्रमण आहे. तो भावसुद्धा आपल्याला उद्दीप्त व्हावा लागतो आणि त्याकरता एक चैतन्यमय प्रवाह आपल्याकडे यावा लागतो. म्हणून संतांनी उपदेश केला तरच त्यांच्याकडे जावे असे पण नाही. सदा संतोनुगंतव्याः यद्यपि उपदिशंती न. वस्तुतः संतांच्या परिधीमध्ये असणारे कणच भिन्न असतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.